नमस्कार. आज आपण नवीन एपिसोड करतोय. त्याचं मेन कारण आहे की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येतात. एक वेळ आपण ते टाकलेलं आहे की बाबा सीड ट्रीटमेंट कशी करावी. आता रब्बी सीझन चालू होतो आहे, तर गहू, हरभरा, ज्वारी, तर गहू, हरभरा, ज्वारी आणि करडई ह्या चारी पिकासाठी आपण सीड ट्रीटमेंट कशी द्यायची त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर काय करा तुम्ही, 5 किलो बियाणासाठी, 5 किलो बियाणासाठी 50 ml Biorich घ्या. मग ते बायोरिच तयार केलेलं बॅरलमधलं असलं तरी चालतं. ते 50 ml Biorich अधिक 50 ml अल्ट्रासी घ्या. ती 250 ग्रॅम राखेमध्ये टाकायची. राख चांगली भिजवून घ्या आणि ती राख 5 किलो बियाणामध्ये टाका आणि त्या बियाणाला चांगलं काय करा, चोळून लावा. ते बियाणं हे कधी लावायचं तर पेरणीपूर्वी 1-2 तास. आणि मग कुठं राहिलं, हे 250 ग्रॅम राख, 50 ml Biorich, 50 ml अल्ट्रासी राखेमध्ये चांगलं मिक्स करा, म्हणजे राख ओली करा आणि ती राख 5 किलो बियाणामध्ये टाका. ते बियाणं चांगलं हलवून घ्या, त्याला लावून घ्या किंवा चोळून घ्या आणि पेरायच्या अगोदर 2 तास तुम्ही हे करायचं काम आणि ते तुम्ही पसरून ठेवा सावलीला. थोडं वाळल्यासारखं झालं की मग पेरणीला घ्या. हे कुठल्याही ज्वारीत तसंच करा, हरभऱ्यासाठी तसंच करा आणि तुमच्या करडईसाठी पण अशाच पद्धतीनं सीड ट्रीटमेंट द्यायची. आता पेरत असताना एक सगळ्यांनी लक्षात ठेवा, जर ज्यांना शक्य असेल, ज्यांच्याकडे STP असेल किंवा पंप असेल मोठा 20 लिटरचा वगैरे, तर त्यांनी काय करायचं, 200 लिटर बायोरिच पूर्ण रानात शिंपडा. तुम्ही पेरणी करता त्याच्या अगोदर पूर्ण रानात शिंपडून घ्या. STP असेल तर सोपं जाईल तुम्हाला, तासाभरात शिंपडून होईल. 200 लिटर तयार केलेलं बायोरिच, बायोरिच म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे, आता वेगळं सांगायची गरज नाही. तर हे 200 लिटर बायोरिच पेरणीच्या पुढे, लय अगोदर बी टाकू नका नाहीतर वाळून जाईल ते. पेरणीच्या पुढे 200 लिटर बायरीच 1 एकरला शिंपडून टाकायचं. आता ज्यांना पाणी कमी वाटेल असं वाटतंय त्यांनी ते 200 लिटर बायरीचं 400 लिटर करा, 200 लिटर पाणी त्यात ॲड करा आणि ते पाणी पूर्ण 1 एकर क्षेत्रावर शिंपडून टाका आणि मग पाठीमागून पेरणी चालू करा. हे जे काय फायदे होतील तर ज्या रानातल्या बुरश्या आहेत त्या रानातल्या बुरश्या कमी होण्यास मदत होईल. ज्या वाईट बुरश्या आहेत, समजा फिजारियम असेल, अल्टरनेरिया असेल, फायटोप्थोरा असेल, आणखीन काय वाईट बुरश्या असतील तर त्या बुरश्या काय होतील, ह्या बुरशामुळं कमी होतील. आणि जे मूळकुजीचा आपला प्रॉब्लेम आहे किंवा बाकीचा मरीचा प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला येणार नाही. दुसरी गोष्ट काय होईल, बायोरिच अल्ट्रासी ह्या बियाणाला लावल्यामुळं जो नवीन हे उगवून येणार आहे ते एकदम टपोरं येतं. आपल्या पद्धतीत अगोदर मुळे येतात, नंतर कोंब येतो आणि त्याच्यामुळं काय होतं, एकदम टपोरं येतं, त्याला ताकद मिळते. आणि ही ताकद मिळाल्यामुळं जे ताट नवीन येणार आहे, जे झाड नवीन येणार आहे, जी प्लॅन्ट नवीन येणार आहे ते एकदम तरतरून येतं. दुसरी गोष्ट, ते लवकर उगवतं आणि लवकर उगवण्याचा परिणाम फार चांगला होतो. लक्षात, आता गहू करणाऱ्या शेतकऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, 5 किलो गव्हाला तुम्ही 50 ml Biorich, 50 ml अल्ट्रासी, 250 ग्रॅम राखेमध्ये टाकून ते गव्हाच्या बियाला लावा. आणि गव्हालासुद्धा असंच करा की गव्हाला तुम्ही 1-2 वेळा जरी फवारणी घेतली बायोरिचची पेरणीच्या पुढं तर एकदम चांगलं हे होईल. तुम्हाला बाकीचे प्रॉब्लेम पहिले 15-20 दिवस जे प्रॉब्लेम येतात पिकामध्ये ते येणार नाहीत, उगवण चांगली होईल, टपोरी होईल आणि झाडाची वाढ पण चांगली होईल. तर मला वाटतं आपण इथं थांबूया. सगळ्यांनी लक्षात ठेवा, अशा पद्धतीनं रब्बीच्या पिकाला आपणाला सीड ट्रीटमेंट द्यायची आहे. नमस्कार.